15 ऑगस्ट या निमित्त सुंदर आणि सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता, स्पर्धेत भाग घेऊ शकता. चला तर मग, नमस्कार सर्वांना. माननीय मुख्याध्यापक, शिक्षक, सर्व कर्मचारी आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्वजण इथे एकत्र आलो आहोत आपल्या देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. आजचा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक थोर नेत्यांनी संघर्ष केला. महात्मा गांधी, पंडित नेहरू, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा अनेक वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांच्या त्यागामुळेच आपण आज मोकळ्या हवेत श्वास घेऊ शकतो. स्वातंत्र्य म्हणजे फक्त साखळदंडातून मुक्त होणे नव्हे, तर जबाबदारीने वागणे. आपल्याला आपल्या देशावर प्रेम करायचं असेल तर देशासाठी प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे. शाळा, महाविद्यालय, समाज आणि देशासाठी नेहमी चांगले विचार आणि कृती ठेवली पाहिजे. आपण देशाचे भविष्य आहोत. आपण शिक्षण घेतले पाहिजे, स्वच्छता ठेवली पाहिजे, पर्यावरणाची काळजी घेतली पाहिजे आणि सर्वांसोबत प्रेमानं वागलं पाहिजे. हेच खरे देशप्रेम आहे. चला तर मग आजच्या दिवशी आपण सर्वांनी एक संकल्प करूया, आपल्या देशासाठी आणि काहीतरी चांगले करायचे आहे, प्रामाणिक राहायचे आहे आणि देशाचा खरा नागरिक होऊन वागायचे आहे. एवढे बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला सबस्क्राईब करून असेच नवीन नवीन सोपे भाषण पाहत राहा. धन्यवाद.